काय ठरवलंय तुम्ही नेमकं? सगळ्यांनी मला चुकीचं ठरवायचं. तुम्हाला पण मी एक सांगते, तुम्हाला जर माझं ऐकायचं असेल तर मी घरी येते, नाहीतर मी पण घरी येत नसती. मी जगू मरू, तुम्ही माझा अजिबात विचार करू नका. जी आपल्या रानात त्यांचं घर आहे ना, जी पत्र आहे तर ती उसकाटून काढून तिकडं त्यांची त्यांनी त्यांच्या रानात जाऊन राहायचं. तसं करत असला तर मी घरी येते, नाहीतर माझी काय स्वगरज नाही घरी यायची. ती कशी एका एकरात पिकवते ती या हाय का तुम्हाला? एकरात त्यांची घरं किती आपण शेती करायची आणि किती करायचं? त्यांना कसं स्वार्थ आहे तसं तुम्हाला नाही का? खुशाल रानात घरं मांडून आयता परपंच थटायला लागली ती. तुम्हाला वाटत नाही का तुम्ही पण पिकवावं, तुम्ही पण तुमचा परपंच करावं? पाक परपंचाचा जर खराट फिरवलं तरी तुम्हाला काय कळना. माझं ऐका आता, पण त्यांना तिथं थांबू देऊ नका. त्यांची त्यांना जाऊ दे त्यांच्या मार्गानं. आपल्या एकरात काय म्हणून नाही त्यांचं घर हाय, जनावर आहे, ती झाडं पाहिजे ती अजून सावलीला जनावर असणे, त्यानं पिकं सुद्धा ये नाही ती. किती तिथं जाग्याला सगळ्या कोंबड्या सगळ्या पिकातनं काय कळतंय, किती पिकवायचं किती ठेवायचं त्या एकरात. सगळा त्यांनी बंड माजवला या. तुम्हाला सांगते मी, तिथं ठेवूच नका मुळात. तिथं मला ते त्यांना ठेवायचंच नाही, माझी इच्छाच नाही त्यांना ठेवायची. त्यांच्यामुळं आपलं एवढं नुकसान होतंय ना, तुला कळाय पाहिजे. सुरेशराव वाटते तेवढे मायाची नाही ती. ती कसा बोलला भाव सकाळी, यावं ध्यानात आता तरी जाग व्हा. कसली बोलते ती तरी कसं ग बसताय मलाच काय कळ नाही. द्या की प्रतिउत्तर, कळत नाही का काय करावं काय नाही. ज्ञानात काय माती बिती पडली काय? कशात इसा द्यायचा नाही, त्यांना द्यायचा नाही, मग आपल्याला तर कशाला द्यायचा आहे? सुधरा आता तरी. आणि माझ्या बापाला तर अजिबात ताप द्यायचा नाही, कशाच्या आद्यात ना मध्यात अजिबात नाही. बाप ही म्हणत होता मला, पण मी गेले नाही. काय गरज आहे? ज्या दिवशी तुम्हाला लगीन करून मला पाठवली ना त्या दिवशीच माझी तिकडची वाट संपली. मी त्यांचा तर आसरा कधीच घेणार नाही. तुमच्यासाठी त्यांना कशाला अडचणीत आणू? माझं माझं आहे ना, मी बघून घेन. मी कुणाच्यात जात नसती आणि काय नसती, वाटत असेल तुम्हाला. पण बापाकडे तर माझ्या माझ्या बापाचा विषयच घेत नाही. ती देव माणूस आहे, ती कशाच्या आद्यात ना मध्यात. माझी आई नाही म्हणून तुम्ही बंड माजवला या. तीच माझी आई असती ना, माझ्या एवढ्या परपंचाचं वाटोळ होऊ दिलं नसतं. परपंच आपल्या दोघाचा होता, दुसऱ्याचा नव्हता. तू दुसऱ्याच्या वंजळीनं पाणी पिला. काय म्हणून एक लागत नाही परपंचाला, सात नवरा बायकोची लागती. तो असा नेम्यातनं सोडून द्यायचा. तुला किती बायकोची गरज होती म्हणून तू ह्या थराला गेला. तुला कळाय पाहिजे होतं त्याच टायमिंगला.
कारण कोणाचं नसतं, परपंच ही दोघांनीच न्यायचा असतो पुढं. जी ती उठतंय आणि मला दोषी ठरवतं या, ती तितकीच त्या पापात शामिल आहे ती, तितकं त्यांचं पण चुकतं या. मी पण मागून बघितलं, किती दिलं त्यांनी, ती पण चालली ना माझ्या विरोधात, मला पण वाईट बोलायला लागली ना. का मी एकटी चुकते असं कुठं लिहून ठेवलं या? त्याच्यावर तर किती स्वप्न आहे ती त्यांची, आतापर्यंत दाखवून दिली नव्हती, आताच कशी बाहेर निघायला लागली. मला माहित असतं कोण कसं आहे कोण कसं आहे, पण वेळ आल्यावर ठरवतं. आता मी बोलत चालली, त्यांच्याकडून निघत चाललंय. आता कुठं तर नवऱ्याला कळायला लागलंय, सुधर म्हणून तर आता म्हणती परपंच आपलाय, वाटोळ आपलं झालंय, आपल्याला आता कुठं तर काय तर करायला पाहिजे. पंच आपला, आपल्याला कळना कसं करायचं, पण दुसरी शानी झाली, दुसऱ्यानी दुसऱ्याच्या रानात थटला, पण स्वतः रानात काय गेली नाही ती. किती म्हणून तिथं जागा आटतो या, तुमच्या ध्यानात येत नाही का? त्या जरशा असतेल्या, झाडं असतेली, त्यांचं घर पण हाय, वावरते ती, सगळं तिथंच आहे. कशाची आचच नाही त्यांना, सगळं जाग्यावर आयतं मिळतंय, सगळं होतंय. कशाला मग कशाला जा वाटतंय खाली त्यांना, तिथंच राहणार तुमच्या उरावर. तर लगीन झाल्यापासून त्यांच्या ऐकण्यात होती, सगळं ऐकलं, कधी सुद्धा मान वर करून सुद्धा कधी बोलली नाही. आज कुठं त्यांच्या विरोधात गेली तर ह्यांनी माझं एवढं नासवून ठेवलं का? त्यांच्या मनासारखंच वागायचं जायचं होतं काय? इतक्या दिवस वागली की तुम्हाला बोलून काय उपयोग आहे? माझाच शिका खोटा ठरला ना, मग मला पण खोटं ठरवलं. त्या माणसानं तसं करायला नाही पाहिजे होतं. जे त्यांनी केलंय ती चुकीचं आहे सगळं, त्यांना आता कळायला लागलंय, पण लय उशीर झालाय. स्पष्ट आणि सुटसुटीत सांगती त्यांना, त्यांच्या रानात जाय सांगा. एकरात पिकवते ती, आपण ती आपल्या रानात राहून आपण अर्धा एकरात पिकवतोय, म्हणजे आपण किती पिकवतोय तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं. आपलंच नुकसान आहे, त्यांचं कशाच नुकसान आहे? ती करायचं ती करते ती, त्यांना भांडवल येत आहे, चांगलं कमवते ती, तरी अजून दुसरी जी आशा आहे त्यांना. आज कुठं मी मागाय गेली, त्यांना बरोबर पाहिजे ना, सगळं बरोबर हिस्सा पाहिजे ना, मला पण पाहिजे. कशा पाहिजे नाही ती? त्यात त्यांची स्वप्न आहे ती, त्यांना पुढं जाऊन त्यांच्या त्याच्यातच काय तर करून काय तर नवं मोठं उभं राहायचं आहे, म्हणून ते आज मला तशी करायला लागली ती काय. मग आमचं पण काय तर स्वप्न असेल, आम्हाला स्वप्न बघू वाटत नाही ती का? आम्हाला पण घर असावं, आमचं पण परपंच नीट चालाव.
मला पण तेवढी जागा पाहिजे. जरी ती राहिली तिथं, तेवढी मला पाहिजे जागा. मी शांत बसणाऱ्यातली नाही. फुकाट कोण कोणाला 10 रुपये देत नाही आणि ही एवढी मोठी जागा सोडायची, ती घेते ती का करून त्यांचा तोटा? ही तर ध्यानात यायला पाहिजे होतं. आपला भाऊ कसा वागतोय कसा नाही त्याच्यावरून तर ठरवायचं होतं तुम्ही. त्यांना सूट देताय, त्यांच्यासारखं काय बोलताय, पण ती त्या चालीची नाही. ती लगीन झाल्यापासून आम्ही नवरा बायकोनं कधी सुद्धा त्यांना दुखवलं नव्हतं. ती म्हणाल तीच पूर्व दिशा, ती निर्णय घेईल ती खरं. ही निर्णय घेते ती. ह्या फळाला आणलं नव्ह आज. कुठं म्हणत होतो दोड मोठी आहे ती, कुठं तर चांगला सल्ला देतेली, पण काय चांगलं सल्ला तर राहिलं बाजूला. ह्यांच्या मनासारखं झालं तर ही चांगली ती आम्हाला, नाहीतर नुसतं वाईटच ठरवायचं आम्हाला, नुसतं वाईट ठरवायचं. काय चालू आहे त्यांचं, त्यांना काय वाटायला लागले आणि काय नाही कोणास ठाऊक. का आम्ही बारकाय म्हणून समजूतदाराची भाषा आमच्याकडे येते. तीच जाव तोंड पुढं करून जात होती सगळं माझ्यावर सुपवून. मला सांगत होती, ये तर ही कर, भांडी चार घास, स्वयंपाक कर, का तर ये उशीर होईल. त्याच टायमाला मग मी केलं नसतं. सगळं ऐकत होती म्हणून तर मला गोड होती. मला जे म्हणता ना तुम्ही नाही त्या अडचणीतनं काढलं, अहो कुठं तर मी साथ देत होती, मी करत होती, बघत होती. कवा न येणाऱ्या दारा सुद्धा मी काढल्या तुमच्यासाठी, वैरण आणून टाकली. ती नाही ध्यानात आलं. कशावरून पिटून उठायचं आणि काय तर बोलत बसायचं, ह्याला अर्थ नसतो. खरंच तिनं आपल्यासाठी काय तर केलतं, ध्यानात आणाव. एवढंच ध्यानात आणलं असेल काय तर हिस्सा देत नाही म्हणल्यावर एवढं पेटून उठली या. आता तू किती हिस्सा देती या बघू की किती देती. मी आपण मागितलाय ना, त्याच्यावर लय प्लॅनिंग आहे तुझं. मला पण कळलं की तो जाऊ बोलून दाखवलं. शांत वातावरण होतं, काय कळून आलं नाही. आता कुठं ढवळ कसं लागलं एक एक निघायला बाहेर. मला पण तीच पाहिजे होतं. माणूस गप बसून शान आहे. ती तर कधी मनासारखं तर राहू दिलं नाही. जगणं नुसतं मुश्किल करून ठुलतं. जे ती उठतंय काय तर सांगून जायचंच. हिचं तर वेगळंच होतं, कधी स्वातंत्र्य दिलं नाही. ह्याच्या संग बोलू नको, त्याच्या संग बोलू नको, इकडं जाऊ नको. काय चालू आहे? मन मोकळ्यानं जगायचं सुद्धा मुश्किल होतं. स्वतः तर काय करायचंच नाही, ह्यांनी सांगाल तसंच वागत जायचं. बरं झालं मी त्यातनं सुटणारच आता आणि ते संपल्यातच जमाय. आपण त्यांचं काय ऐकत पण नसते आणि काय नसती. मी माझ्या मर्जीनंच राहत असती. त्यांनी जे एवढं माझ्या ही केलंय ना, मला पण ती पटना, माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे जायला लागलं. कुणाचं म्हणून कुणा सुद्धा ऐकत नसती, माझ्या मनानंच मी वागत असती. बघितलं एवढ्या दिवस वागून ती आज मला ही फळं मिळाली ती.
मला वाटत होतं शांत राहून कुठं तर चांगलं फळ भेटल, पण त्याच्यातलं ती वातावरण तसं दिसेना. ह्यांनी जास्तच फायदा घेतला माझ्या साधेपणाचा. मला येड्यात काय काढते ती, मला चुकीच काय ठरवते ती, म्हणजे ह्यांनी चालवलंय काय? मी शानी नाही, मी येडी आणि ही किती शानी आहे ती.